सुशीलकुमार शिंदे यांनी दुर्लक्ष केल्यामुळे सोलापूरच्या टेक्स्टाईल उद्योगाला उतरती कळा लागल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला.
वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी प्रचंड शक्ती प्रदर्शन करत सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. एमआयएमचे शहर अध्यक्ष तौफिक शेख यांच्यासह दुचाकीवर येऊन प्रकाश आंबेडकर यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज भरला. दरम्यान यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्यावर टीकास्त्र सोडलं. माझ्यावर जेवढे आरोप कराल तेवढं मतदान होईल. शिंदे यांचं वय झाल्यामुळं त्यांचा तोल जात आहे. प्रस्थापितांची राजेशाही सरदारकी संपवून लोकशाही आली पाहिजे यासाठी हा लढा असल्याचं ते म्हणाले.
असं म्हणेन, माजी गृहमंत्र्यांनी हे आरोप माझ्यावरती करत राहावे. ते जेवढे असे आरोप करत राहतील तसं माझं मतदान वाढत राहील असं मी त्या ठिकाणी म्हणतो. वय झालं की तोल जातो असंही मी कधीतरी ऐकत असतो. त्याच्यामुळे ही निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये ज्याला उभं राहायचं त्याला उभं राहण्याचा अधिकार आहे. निवडून कोणाला द्यायचं हा मतदाराचा अधिकार आहे. त्याच्यामुळे मतदार तो आपला अधिकार कोणाच्या बाजूने देतील हा कौल स्वीकारला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. दुर्दैव आहे मी असं म्हणेन की लोकशाहीला हुकुमशाही करण्याची प्रवृत्ती वाढलेली आहे आणि म्हणून प्रत्येक मतदारसंघ हे काही जणांचे राजेशाहीची सरदारकी झालेली आहेत अशी परिस्थिती आहे. आमचा हा प्रयत्न राहणार आहे की सरदारक्या संपल्या पाहिजेत आणि लोकशाही इथे प्रस्थापित झाली पाहिजे.
मनमोहन सिंग सरकारनं टेक्स्टाईल अपग्रेडेशनसाठी 22,000 कोटींचा निधी दिला, पण सुशीलकुमार शिंदे हा निधी सोलापूरला आणू शकले नाहीत. संपूर्ण निधी गुजरातला गेला. सोलापुरातील टेक्स्टाईल उद्योगाचा ऱ्हास होण्यास शिंदे हेच कारणीभूत असल्याचंही प्रकाश आंबेडकर म्हणाले.
मनमोहन सिंगचं सरकार होतं, काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे जे आहेत ते गृहमंत्री होते. माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेस टेक्स्टाईलमध्ये 22,000 कोटी टेक्नॉलॉजी अपग्रेडेशनसाठी खर्च करण्यात आले होते. अकोलाशिवाय महाराष्ट्रामध्ये कुठेही तो पैसा वापरण्यात आला नाही.
आणि तो सगळा 22,000 कोटी हा गुजरातमध्ये गेला अशी परिस्थिती आहे. नाडा म्हणून नावाचं असणारं एक गाव आहे गुजरातला. या गावामध्ये एकंदरीत 350 स्पिनिंग युनिट्स आहेत आणि 750 जिनिंग युनिट्स आहेत त्या ठिकाणी.
दरम्यान उपराकार लक्ष्मण माने यांनी काँग्रेसच खरा जातीयवादी पक्ष असल्याचं म्हटलं.
1949 साली सरदार वल्लभभाई पटेलांनी केलेला ॲग्रीमेंट, त्या संबंधात काँग्रेसनं भूमिका नाही का घेतली नाही? का RSSला बॅन केलं नाही? का विश्व हिंदू परिषदेला बॅन केलं नाही? एवढ्या जातीवादी प्रतिगामी संस्था आणि संघटना काँग्रेसनं टिकवल्या, हा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. आज जर घटनेला धोका निर्माण RSS पासून झाला असला तर काँग्रेसच्या महामूर्ख कारभारामुळे झाला असं आमचं म्हणणं आहे.
या प्रसंगी तौफिक शेख, धम्मपाल माशाळकर, श्रीशैल गायकवाड, अर्चना गायकवाड, अर्जुन सलगर, उत्तम नवगिरे आदींची उपस्थिती होती.